नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Muramba या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता रमाला खूप त्रास होत असतो आणि साई मात्र तिच्या आसपास असतो, कारण त्याला तिची खूप काळजी वाटत असते. साई आता रमाला सावरणार इतक्यातच मात्र अक्षयची गाडी त्याला येताना दिसते आणि तो पटकन लांब लपतो. त्यानंतर आता अक्षय रमाला बघताच तो धावतच तिच्याकडे जातो आणि तिची ही अवस्था बघून आता तो घरच्यांवर खूपच चिडतो, परंतु खूपही आवाज देऊन आता घरातले कोणीही बाहेर नसतात, त्यामुळे आता तो घाईघाईने तिला गाडीमध्ये बसून हॉस्पिटलकडे नेतो. गाडीमध्ये मात्र तिची समजूत काढत असतो, तिला शांत होण्यासाठी सांगत असतो. दुसरीकडे मात्र हॉस्पिटलमध्ये आल्यावर आता तिला ॲडमिट केल्यानंतर डॉक्टर सांगतात की आता ती स्टेबल आहे, सॉरी पण तुम्हाला थोडा वेळ बाहेर थांबावं लागेल. त्यानंतर आता अक्षय बाहेर जातो आणि तू अजिबात काळजी करू नको असं मात्र आता प्रेमाने रमाला सांग सांगत असतो. त्यानंतर मात्र त्याला खूपच वाईट वाटत असतं की आज रमा आणि त्याचं बाळ अगदी खूप अशी लढाई करत आहे आणि तो काहीच करू शकत नाही. रमाची अशी अवस्था झालेली आहे. त्यानंतर तो बाहेर जाऊन सुद्धा काचेतनं तिला बघत असतो. तेवढ्यात तिथे इरावती पोचते आणि आता सगळी नाटकं करू लागते की थोडं पाणी तरी पी, नाही तर तुझी तब्येत खराब होईल. परंतु तो पाणी प्यायला सुद्धा नकार देतो. त्यानंतर खूप समजावल्यावर अक्षय पाणी पितो आणि आता तो खूप चिडतो की कसे काय गं तुम्ही सगळेजण असे कुठंच तिच्या बाजूला नव्हता. तेव्हा ती म्हणते अरे सॉरी, आम्ही वरती होतो ना, पण तिने एक आवाज दिला असता तर सगळं घर धावत आलं असतं. तेव्हा अक्षय म्हणतो की ती आवाज देण्याच्या तरी कंडिशनमध्ये होतं का? आणि असंही मला तुझ्याबद्दल काहीच बोलायचं नाहीये, मला राग माझ्या आईचा आलेला आहे, तिने असं रमाला कसं सोडून दिलं, मला फारच आता राग येतो आहे. तुम्ही जाताना फार मला वचनं दिली होती की बिंदास जा, तिची काळजी करू नका आणि आज ती आणि माझं बाळ अगदी फाईट करत आहे आणि मी काहीच करू शकलो नाही. आणि अक्षय खूप रडत असतो. इतक्यात मात्र आता पाणी पित असताना त्याला डॉक्टर आवाज देतात. लगेचच धावत तो डॉक्टरांकडे जातो. आता मात्र येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की अक्षय घाबरलेला असतो, परंतु डॉक्टर त्याला बाप झाल्याची गुड न्यूज देतात. तर दुसरीकडे मात्र आता अक्षयची तब्येत खराब असते आणि तेव्हा मात्र आता त्याचा व्हिडिओ बनवलेला असतो. माही मात्र त्या व्हिडिओमध्ये असते. तर इकडे इरावती मात्र बाळाला मागत असते रमाकडनं, रमा नकार देते. तेवढ्यातच आता इरावती तो व्हिडिओ दाखवते, तू लवकर बाळ दे, नाहीतर आता त्या इंजेक्शनमधनं आम्ही तुझ्या नवऱ्याचा जीव घेऊ. आणि हे ऐकून मात्र आता रमाकडे दुसरा पर्यायच नसतो. रमा आपल्या बाळाला घट्ट पकडते. त्यानंतर मात्र ती खूप रडू लागते, पण तिचा नाईलाज होतो. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.